मुळात राहुल सोलापूरकर सारख्या कॉप्या करून पास झालेल्या लोकांनी कुठल्या तरी बाहेर देशात जाऊन लायब्ररी वाचली असेल असं सुतराम वाटत नाही. राहुल सोलापूरकर असतील, शरद पोंक्षे किंवा अजून काय ते काय चितळे वगैरे, ही जी सगळी लोकं आहेत, मला असं वाटतं की वरवर पाहता लोकांना असं वाटतं की ही माणसं सांस्कृतिक कार्यक्रम करून आपलं मनोरंजन करत आहे, परंतु ते तसं न करता ते सांस्कृतिक राजकारण करण्याचा प्रयत्न करतात. भूमिका वठवणाऱ्यांनी भूमिका जरूर घेतल्या पाहिजेत, पण भूमिका वठवणाऱ्यांनी भूमिका घेताना तुम्ही इतरांच्या भूमिका विकृत करता कामा नये याचं सुद्धा भान बाळगलं पाहिजे. कालचं जे काही राहुल सोलापूरकरांचं जे स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट हे ठरवून या मातीतले लोक जे इथे तथागत गौतम बुद्ध, चार्वाक, बसवेश्वर, छत्रपती शिवराय, बाबासाहेब किंवा फुले, महात्मा गांधी यांना आदर्श मानणारे जे लोक आहेत ते सगळे आदर्श मोडीत काढून हेडगेवार, गोळवलकर, श्यामाप्रसाद मुखर्जी हे नवे आयकॉन स्थापित करण्यासाठी जी धडपड चाललेली आहे आर एस एसच्या एका विंगची, त्या धडपडीचा भाग म्हणजे राहुल सोलापूरकरांचं स्टेटमेंट आहे, हे कृपया आपण समजून घेतलं पाहिजे. मुळात राहुल सोलापूरकर सारख्या कॉप्या करून पास झालेल्या लोकांनी कुठल्या तरी बाहेर देशात जाऊन लायब्ररी वाचली असेल असं सुतराम वाटत नाही, कारण ज्याचं वाचन असेल, वाचन झालेली व्यक्ती ज्याचं पुस्तकं वाचून चांगलं मस्तक तयार होतं त्याच्या डोक्यात असे विचार येऊ शकत नाहीत. ही संघांनी पुरवलेल्या पुरवण्यांवर जी ही माणसं पोचलेली आहेत अशा बांडगुळांकडून आम्हाला हे अपेक्षितच नाही आहे. मुळात या सगळ्यांवर मुख्यमंत्री महोदय काय भूमिका घेतात हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण विश्व मराठी साहित्य संमेलनामध्ये फडणवीस साहेब पुण्यामध्ये येऊन असं म्हणत होते की मी परत आलो या वाक्यात, आता मी हे वाक्य एन्जॉय करतो. या एका वाक्यावर त्याच्या शब्दा शब्दांवर कोट्या करणारे देवेंद्रजी काय त्यांना शब्दांचे अर्थ कळत नाहीत? एकीकडे मतं मागण्यासाठी तुम्ही छत्रपती शिवरायांचा फोटो तुमच्या प्रचारामध्ये वापरता आणि दुसरीकडे छत्रपती शिवरायांची अशा विकृत पद्धतीने बदनामी करणाऱ्या लोकांना पाठीशी घालता. जर खरंच देवेंद्रजींना आणि भाजपाला छत्रपती शिवरायांच्याबद्दल आदर आणि सन्मानाची भावना असेल तर राहुल सोलापूरकर ही नुसती व्यक्ती नाही तर विकृती म्हणून तुम्ही त्याच्यावर काय आता प्रतिबंधात्मक कारवाई करणार आहात याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.